गरुड पुराण याच्या आधी आपण अध्याय एक आणि अध्याय दोन हा बघितलेला आहे. आज आपण अध्याय तीन हा वाचूया आणि मृत्यूनंतर मनुष्यासोबत काय काय घडतं ते यामध्ये सर्व सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. अध्याय तीन, मृत्यूनंतर दहा दिवसातील विधी. देव पुढे म्हणतात, गरुडा, मानवी प्राणी जेव्हा मरणोन्मुख होतो तेव्हा त्याचे मस्तक दक्षिणेकडे करून त्याला झोपवावा. त्याच्या शरीरावर तुळशी पसरून नऊ शरीरद्वारात सुवर्ण ठेवावे. मग तिरडीवर ठेवून स्मशानात आणावा. एका बाजूला पुत्र एका बाजूला पुत्र, बंधू अगर सपिंडापैकी कुणीतरी पिंड द्यावा. तिथे चिता रचून त्यावर प्रेत ठेवून त्याच्या तोंडात मंत्रोच्चार करून तूप ठेवावे. इतर सर्व उपचार करून प्रेतावरील वस्त्रे काढून टाकावी व अग्नी द्यावा. दक्षिणेकडे मुख करून बोंब ठोकावी. अग्नी पूर्ण थांबल्यानंतर राख सावरून अस्थि गोळा करून तीर्थात विसर्जन कराव्या. नंतर तिलांजली घेऊन व स्नान करून घरी परतावे. नंतरचे सर्व विधी जो अग्नी देतो त्यानेच करावयाचे असतात. ते विधी पूर्ण झाले नाहीत तर प्रेतत्व नष्ट होत नाही. पहिल्या दिवशी घरात अन्न शिजवू नये. त्या तेरा दिवसात जीवाला फार कष्ट होतात. दहा दिवसापर्यंत देण्यात आलेल्या पिंडापासून त्या प्रेताला पुन्हा देह मिळतो. दहा पिंडापासून अनुक्रमाने एक उत्पत्ती, कान, नाक, डोळे, गळा, तोंड, छाती, बाहू चार व बेंबी पाच, बेंबी, गुरुद्वार, लिंग सहा, मांड्या व जांघ्या सात, रक्त व इतर सप्तधातू आठ, संपूर्ण शरीर असे अवयव तयार होतात. नवव्या व दहाव्या दिवशी तो तहानेने व भुकेने व्याकुळ होतो. अकरा, बारा व तेराव्याला तो जीवात्मा जेवून तृप्त होतो. या दहा दिवसात प्रेतकृत्याखेरीज भोजन व निद्रेसह आवश्यक देहधर्म करावेत. त्याचबरोबर मनोरंजन इत्यादी कार्यक्रम करू नयेत. घरात देवकार्ये अगर धर्मकृत्ये करू नयेत. अतिथी आला तर त्याला कोरडा शिधा द्यावा.
दहा दिवसानंतर अकरा, बारा आणि तेराव्या दिवशी सर्व आवश्यक कृत्ये करावीत. तसेच तिलांजली, पिंडदान वगैरे करावे. तेराव्या दिवशी सपिंड व सगोत्रजासह जेवण करावे, असा विधी देवाने सांगितला आहे. तर हे एकूण अठरा एकोणीस अध्याय आहेत. तर याच्या पुढील अध्याय ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.